नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी चार हजार आठशे पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती की ज्या माहितीच्या अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी चार हजार आठशे पार. पण पंधरा डिसेंबर नंतर अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के या ठिकाणी होताना दिसणार आहे चार हजार आठशे पार. आणि जर सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा डिसेंबर नंतर चार हजार आठशे पार झाला तर अशा परिस्थितीमध्ये आपण या दरावरती पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीन विकायचं की थांबवायचं, कशात होऊ शकतो या ठिकाणी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा हा प्रश्न पडला असेल आणि जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी चार हजार आठशे पार. पण पंधरा डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय या ठिकाणी घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी चार हजार आठशे पार.
चला तर मग मित्रांनो, आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर दिवाळीनंतर जो सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात वाढला होता तो सोयाबीनचा बाजारभाव मागच्या पाच ते सात दिवसांमध्ये थोडासा घटलाय. सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना चार हजार रुपये प्रति क्विंटल पासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. याला कारणीभूत आहे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिका. अमेरिकेमध्ये नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा जो बाजारभाव होता तो पहिल्या तीन आठवड्यामध्ये तब्बल पंधरा ते वीस टक्क्यांनी सुधारला होता आणि यामुळे शेवटच्या आठवड्यामध्ये तिथं प्रॉफिट टेकिंग झालं, म्हणजे जे काही वायदे होते त्यात सर्वांनी आपला आपला नफा जो होता तो बुक केला. याचा अर्थ सोयाबीनच्या दरातील तेजी संपली असा नव्हे, तर सोयाबीनच्या दरातील तेजी ही काही काळापुरती थांबली असं म्हणायला हरकत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर अमेरिकेने जे करार केले आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू होईल आणि खऱ्या अर्थानं पंधरा डिसेंबर नंतर अमेरिकेतून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची निर्यात प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढणार आहे. याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात सुधारताना दिसणार आहे आणि सोयाबीनची दर पातळी साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पोहोचणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या अनुकूल घडामोडीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसणार आहे. शिवाय यंदाच्या वर्षी देशात सोयाबीनच्या उत्पादनातील घट व त्याचबरोबर पंधरा डिसेंबर नंतर सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल ट्रेडर्स यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी उडणारी झुंबड, तर याच्यामुळं सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होताना दिसणार आहे. हा गॅप आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती याच्यामुळं आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा डिसेंबर नंतर कमीत कमी चार हजार तीनशे व जास्तीत जास्त चार हजार आठशेच्या लेवलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. म्हणजे पंधरा डिसेंबर नंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार आठशे पर्यंत पोहोचण्याची आहे या ठिकाणी दाट शक्यता. आता या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर नक्की आपण सोयाबीन विकायचं की थांबायचं? ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं आहे, जे जास्त काळ थांबू शकत नाहीत त्यांनी या दरावरती पन्नास टक्के सोयाबीन विकायला हरकत नाही. परंतु जे थांबू शकतात तीन ते चार महिने त्यांनी या ठिकाणी थांबावं, कारण साडेपाच ते सहा हजाराचा बाजारभाव यंदा आपल्याला शंभर टक्के प्राप्त होणार आहे.
शेवटी प्रत्येकाची परिस्थिती ही भिन्न आहे. आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण सर्वांनी निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. Sheti Mitra हे यूट्यूब चॅनल कुणाला कधी विकावं अथवा ठेवावं सांगत नाही, मात्र सल्ला या ठिकाणी देत असते. सल्ला पटला तर या ठिकाणी फॉलो करा, नाही पटला तर सोडून द्या. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.